नमस्कार मित्रांनो मित्रांनो वृश्चिक राशीचे नाव ऐकताच आपल्या मनात एक रहस्य, एक खोली आणि एक अशी तीव्र ऊर्जा उभी राहते जी साधारण नसते. या राशीशी जोडलेले लोक नेहमीच वेगळे राहिले आहेत, कारण त्यांचे जीवन फक्त वर्तमान जन्मापासून सुरू होत नाही, तर त्यांच्या आत्म्याचे मागील जन्मांशीही एक नाते असते. असे म्हणतात की आत्मा अमर आहे, पण तिचे कर्म, तिच्या अपूर्ण कथा आणि तिचे अनुभव पुढच्या जन्मातही तिच्यासोबत राहतात. आणि वृश्चिक राशीवाल्यांचे जीवन हे त्याचे सर्वात मोठे उदाहरण आहे. मागील जन्मात वृश्चिक राशीचे लोक साधारण प्राणी नव्हते. ते कधी गुप्त विद्येचे साधक असत, जे रात्रीच्या शांततेत ध्यान आणि मंत्रजपात लीन होत, तर कधी एखाद्या राजसत्तेशी जोडलेले असे व्यक्ती असत ज्यांच्याकडे गुप्त रहस्य असत, जी जगापासून लपवून ठेवणे आवश्यक होते. त्यांच्या डोळ्यात नेहमीच एक रहस्य चमकत असे आणि तेच रहस्य आजही त्यांच्या आत्म्यात सामावलेले आहे. आज आपण उघडणार आहोत वृश्चिक राशीच्या त्या रहस्यमय अध्यायाला, जिथे मागील जन्माच्या सावल्या त्यांच्या प्रत्येक पावलावर, प्रत्येक नात्यावर आणि प्रत्येक निर्णयावर प्रभाव टाकतात. ही यात्रा फक्त ज्योतिषाची नाही, तर आत्म्याच्या त्या खोलीची आहे, जिथे प्रेम, वेदना, संघर्ष आणि शक्तीत हे सर्व एकत्र येऊन वृश्चिक राशीला अद्वितीय बनवतात. तर तयार व्हा, कारण आप ऐकणार आहात आपल्या मागील जन्माची ती रहस्यमय सत्यकथा, जी या जन्माच्या प्रत्येक ठोक्यात दडलेली आहे. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हीही इच्छिता की माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर राहो, तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. पहिले रहस्य, वृश्चिक राशी जलतत्वाची आहे, पण त्यामध्ये अग्नीची ऊर्जा देखील तितक्याच वेगाने धगधगते. त्यामुळे त्यांच्या भावनाही समुद्रासारख्या खोल असतात आणि त्यांचा राग ज्वालामुखीसारखा भडकतो. त्यांना अर्धवट नाती आवडत नाही. ते किंवा तर सर्व काही देतील किंवा मग अजिबात काहीही देणार नाहीत. आणि हाच त्यांचा सर्वात मोठा गुण आहे, तसेच त्यांची सर्वात मोठी कमजोरीही आहे. त्यांच्या जीवनात वारंवार तुटणे आणि पुन्हा उभे राहणे असे प्रसंग घडतात. जणू हा जन्म त्यांच्यासाठी एखाद्या पुनर्जन्माचीच यात्रा आहे. त्यांच्या जीवनात रहस्य आपोआप येते. अनेकदा त्यांना असे स्वप्न पडतात जी भविष्याचा इशारा देतात. कधी कोणत्याही कारणाशिवाय एखाद्या ठिकाणाहून भीती वाटू लागते, तर कधी एखाद्या अनोळखी व्यक्तीला भेटताच असे वाटते की जणू पूर्वी त्याच्याशी खोल नाते राहिले आहे. हे सगळे मागील जन्माच्या आठवणी आणि आत्म्याच्या यात्रेची चिन्हे आहेत.
म्हणूनच वृश्चिक राशीवाल्यांना मृत्यू, आत्मा, पुनर्जन्म आणि अदृश्य शक्ती यांसारख्या विषयांबद्दल खूप आकर्षण असते. त्यांच्या आत कुठेतरी हे अनुभव आधीपासून नोंदलेले असतात. दुसरे रहस्य, वृश्चिक राशीवाल्यांचे जीवन आर्थिकदृष्ट्या कधीच स्थिर राहत नाही. कधी अचानक प्रगती मिळते, तर कधी क्षणात सर्व काही हरवते. कधी नोकरीत बढतीची खुशखबर येते, तर कधी कोणत्याही कारणाशिवाय मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागते. हे काही योगायोग नसतात, तर त्यांच्या मागील जन्माचा परिणाम असतो. वृश्चिक राशीचे जातक त्यांच्या मागील जन्मात संपत्ती आणि शक्तीशी खोलवर जोडलेले असतात. कधी कधी त्यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर केलेला असतो. कधी लोभामुळे कोणाचे हक्क हिरावलेले असतात, कधी कोणाला फसवलेले असते, तर अनेकदा त्यांनी संपत्तीचा उपयोग इतरांच्या भल्यासाठीही केलेला असतो. म्हणूनच या जन्मात त्यांच्या आर्थिक स्थितीत नेहमीच चढउतार येतात. काही वृश्चिक जातकांना लहानपणापासूनच पैशाकडे एक वेगळे आकर्षण वाटते. जणू त्यांना खात्री असते की ते मोठे होऊन खूप श्रीमंत होतील किंवा एखादा लपलेला खजिना त्यांची वाट पाहत आहे. हे भान हे मागील जन्माच्या स्मृतींचा अंश असतो. जर त्यांनी मागील जन्मात ऐश्वर्यपूर्ण जीवन जगले असेल, तर या जन्मात त्यांना सहजच संपत्तीची संधी मिळते. पण जर त्यांनी मागील जन्मात संपत्तीचा गैरवापर केला असेल, तर या जन्मात त्यांना पुन्हा पुन्हा हानी आणि संघर्षाला सामोरे जावे लागते. तिसरे रहस्य, कधी तुम्ही विचार केला आहे का की नोकरीच्या क्षेत्रात वृश्चिक राशीवाले नेहमी संघर्ष का करतात? ते मेहनती असतात, पण त्यांच्या मेहनतीचे फळ अनेकदा उशिरा मिळते. असे यासाठी होते कारण त्यांच्या कर्मफळाचा हिशोब या जन्मातही चुकता व्हावा लागतो. अनेकदा ते पाहतात की त्यांच्यापेक्षा कमी पात्र लोक पुढे निघून जातात, तर ते स्वतः प्रतीक्षेत राहतात. हे त्यांच्या आत्म्याची परीक्षा असते. जणू मागील जन्मातील अपूर्ण वचने या जन्मात अडचणींच्या रूपाने समोर येतात. व्यापारातही हीच कथा असते. वृश्चिक राशीचे लोक जेव्हा व्यापार करतात, तेव्हा त्यांच्यात धोका उचलण्याची अद्भुत क्षमता असते. पण प्रत्येक धोका त्यांना नफा देईलच असे नाही. अनेकदा त्यांना तोटा सोसावा लागतो. कधी भागीदार फसवतो, तर कधी एखाद्या मोठ्या योजनेवर अचानक संकट येते. पण आश्चर्याची गोष्ट अशी की ज्या वेगाने हे लोक कोसळतात, त्याच वेगाने पुन्हा उभे राहतात. कदाचित हेच त्यांचे सर्वात मोठे सामर्थ्य आहे. मागील जन्माचे अनुभव त्यांच्या मनात हा विश्वास सोडतात की पैसा येत जात राहील, पण खरी शक्ती त्यांच्या आत्म्यात आहे. म्हणून जेव्हा ते पडतात तेव्हा तुटत नाहीत, तर प्रत्येक वेळी आणखी मजबूत होऊन उभे राहतात. म्हणूनच त्यांना राखेतून उठणारा फिनिक्स म्हटले जाते. चौथे रहस्य, त्यांच्या जीवनात एक चेतावणीही दडलेली असते.
जर वृश्चिक राशीचे लोक या जन्मातही पैशाचा गैरवापर करतील, इतरांना फसवतील किंवा लोभात आंधळे होतील, तर त्यांचा पतन खूप जलद होते. त्यांच्यासाठी कर्माचा हिशोब त्वरित असतो. जशी जलद प्रगती मिळते, तशीच जलद गतीने सर्व काही हिरावलेही जाऊ शकते. म्हणूनच त्यांच्यासाठी सर्वात मोठी सावधगिरी हीच आहे की त्यांनी आपल्या संपत्ती आणि करिअरला प्रामाणिकपणे आणि संतुलनाने पुढे न्यायला हवे. जर नोकरीत असतील तर मेहनत आणि संयमाने आपल्या संधीची वाट पहावी आणि जर व्यापारात असतील तर लोभ आणि अतिजोखमीपासून वाचावे. पाचवे रहस्य. मागील जन्मात वृश्चिक राशीचे जातक अनेकदा अशा अनुभवातून गेलेले असतात जिथे विश्वासघात, फसवणूक किंवा धोका त्यांच्या नियतीचा भाग बनलेला होता. कदाचित कुणीतरी त्यांचे प्रेम अपूर्ण सोडले असेल, कदाचित कुणीतरी त्यांची फसवणूक केली असेल किंवा कदाचित त्यांनी स्वतःच कुणाला खोल वेदना दिल्या असतील. या अपूर्ण नात्यांचा आणि अपूर्ण भावनांचा भार त्यांची आत्मा या जन्मातही वाहून नेत असते. हजच कारण आहे की या जन्मात जेव्हा एखादा वृश्चिक राशीचा व्यक्ती प्रेमात पडतो, तेव्हा तो न विचारता आपल्या मनाच्या खोलवरून समर्पण करतो. पण त्याचबरोबर त्यांच्या आत ही भीतीही दडलेली असते की पुन्हा तेच दुःख त्यांना मिळणार नाही ना. हा द्वंद्व त्यांच्या वैवाहिक आणि प्रेम जीवनाला आव्हानात्मक बनवतो. अनेकदा ते आपल्या जीवनसाथीवर अत्याधिक अपेक्षा ठेवतात, ज्यामुळे नात्यात तणाव निर्माण होतो. सहावे रहस्य. आईवडील आणि भावंडांशी असलेल्या संबंधांतही मागील जन्माचा प्रभाव दिसून येतो. कधी कधी वृश्चिक राशीवाल्यांना वाटते की त्यांचा आपल्या आईवडिलांशी संबंध खोल आहे, पण त्यात एखादी कमतरता आहे. ही कमतरता ही मागील जन्मातील अपूर्ण नात्यांच्या कथांमधून येते. भावंडांबरोबर ही स्पर्धा, गैरसमज किंवा अंतर असू शकते. पण काळ जसजसा पुढे जातो, ते ओळखतात की या संबंधांना सुधारणे हे त्यांच्या जीवनाचे एक मोठे उद्दिष्ट आहे. त्यामुळे वृश्चिक राशीवाल्यांनी आपल्या कुटुंबाशी संयमाने आणि संवेदनशीलतेने वागणे आवश्यक आहे. सावधानतेबद्दल बोलायचे झाले तर वृश्चिक राशीच्या जातकांना सर्वात आधी आपल्या मनाच्या खोलवरच्या भावनांना संतुलित करायला शिकावे लागेल, कारण त्यांच्या आतले भावनिक वादळ अनेकदा त्यांनाच बुडवते. त्यांनी ध्यान, साधना आणि अध्यात्माकडे वळले पाहिजे. यामुळे फक्त त्यांची आत्मा शांत होणार नाही, तर त्यांच्या मागील जन्मांचे ओझेही हलके होईल. सातवे रहस्य. समाज आणि कुटुंबामध्ये वृश्चिक राशीचे स्थानही रहस्यमय असते. अनेकदा ते आपल्या लोकांकडूनच चुकीचे समजले जातात.
हे त्यांच्या आत्म्याच्या मागील जन्माचा परिणाम असतो, जिथे त्यांना समाजाकडून स्वीकार मिळालेला नव्हता. म्हणूनच या जन्मातही त्यांना अनेकदा एकटेपणा जाणवतो. मग ते लोकांच्या गर्दीत असले तरी. कुटुंबातही त्यांच्या विचारांना कधी गंभीरतेने घेतले जात नाही किंवा ते स्वतःला वेगळे वाटतात. पण हळूहळू जेव्हा लोक त्यांच्या गाभ्याला आणि सत्याला समजतात, तेव्हा त्यांना मानसन्मानही देतात. वृश्चिक जातकांनी येथे हे शिकणे आवश्यक आहे की प्रत्येकाशी आपली भावना वाटून घेणे आवश्यक नसते. योग्य व्यक्ती आणि योग्य वेळ निवडणे हीच त्यांची खरी शक्ती आहे. आठवे रहस्य. वृश्चिक राशीचे प्रेम साधारण नसते. ते कोणतेही साधे आकर्षण नसते. ते खोलवरचे असते, रहस्यमय असते. असे की ते सर्व काही समर्पित करतील किंवा मग आतूनच तुटून जातील. या राशीच्या जातकांचे हृदय जेव्हा कुणाशी जोडले जाते, तेव्हा जणू त्यांच्या आत्म्याचा एक तुकडा त्या व्यक्तीत जाऊन स्थिरावतो. पण प्रश्न असा की त्यांचे नाते इतके तीव्र आणि कठीण का असते? याचे उत्तर पुन्हा मागील जन्मात दडलेले आहे. मागील जन्मात त्यांचे प्रेमसंबंध अपूर्ण राहिलेले असतात किंवा ते फसवणुकीचे बळी झालेले असतात. अनेकदा त्यांना आपला प्रिय व्यक्ती गमवावा लागलेला असतो. कधी युद्धाने किंवा अपघाताने त्यांना वेगळे केलेले असते, तर कधी समाजाने. ही अपूर्ण वेदना या जन्मातही त्यांच्या हृदयात खोलवर नोंदलेली असते. म्हणूनच वृश्चिक राशीचे लोक जेव्हा प्रेमात पडतात, तेव्हा त्यांच्या प्रेमात एक वेगळीच तीव्रता असते. त्यांना फक्त बाह्य गोष्टी नको असतात. ते आपल्या साथीदाराच्या आत्म्यालाही स्पर्श करू इच्छितात. त्यांच्यासाठी प्रेमाचा अर्थ म्हणजे पूर्ण समर्पण. पण हाच त्यांचा उत्साह अनेकदा त्यांच्या समोर अडचणी उभा करतो, कारण प्रत्येकजण त्यांच्या खोलवरच्या प्रेमाला पेलू शकत नाही. लोक त्यांच्या वेडापायी घाबरतात, त्यांच्या प्रश्नांपासून दूर पळतात, त्यांच्या समर्पणाला ओझे समजतात. आणि इथूनच सुरू होते ते दुःख जे त्यांना पुन्हा त्या जुन्या अपूर्णतेची आठवण करून देतो. नववे रहस्य. अनेक वृश्चिक जातक म्हणतात की त्यांना आपल्या जोडीदाराला भेटताच असे वाटते की ते त्याला आधीपासून ओळखतात. नजरा जुळताच त्यांच्या आतून आवाज येतो की हे नाते नवीन नाही, तर अनेक जन्मांपासून चालत आलेले आहे. ही तीच आत्मा आहे ज्याच्याशी ते आधीही जोडलेले होते, पण तेव्हा परिस्थितींनी त्यांना वेगळे केले होते. या जन्मात तेच अपूर्ण नाते पूर्ण करण्यासाठी आलेले असतात.
पण विडंबना अशी की कधी कधी तीच आत्मा या जन्मातही पूर्णपणे त्यांचा साथ देऊ शकत नाही. आणि मग वृश्चिक राशीचे लोक दुहेरी वेदनेतून जातात. एक म्हणजे वर्तमानाचा तुटलेपणा आणि दुसरे म्हणजे मागील जन्माची सावली. ह्यामुळेच त्यांच्या डोळ्यांत नेहमीच एक अनकथित वेदना दिसते, एक अपूर्णता जी शब्दांत व्यक्त करणे सोपे नसते. दहावे रहस्य. वैवाहिक जीवनातही हीच कथा पुन्हा दिसते. कारण वृश्चिक राशीचे लोक आपल्या जीवनसाथीकडून खोल अपेक्षा ठेवतात. त्यांना वाटते की त्यांचा साथीदार त्यांच्या प्रत्येक भावनेला, प्रत्येक वेदनेला बोलताही समजून घेईल. पण जेव्हा असे होत नाही तेव्हा ते आतून तुटतात. अनेकदा त्यांचे वैवाहिक जीवन अचानक एखाद्या मोठ्या परीक्षेतून जाते. अनबन, अंतर किंवा अगदी विभक्त होणे. पण या सगळ्या मागेही तेच मागील जन्माचं अपूर्ण प्रकरण असतं, जे या जन्मात येऊन पुन्हा जिवंत होतं. वृश्चिक राशीचे जातक प्रेमात निष्ठावंत असतात. त्यांनी एखाद्याला एकदा मनापासून स्वीकारले तर आयुष्यभर त्याची साथ निभावू इच्छितात. पण जर त्यांना फसवणूक झाली तर त्यांच्या आत्म्यावर खोल जखम होते. ही जखम इतकी खोलवर असते की ते वर्षानुवर्ष दुसऱ्याला स्वीकारू शकत नाही. हाच त्यांचा सर्वात मोठा कसोटी बिंदू आहे. ते किंवा तर सर्वोत्कृष्ट प्रेमी ठरतात किंवा मग सर्वात मोठे त्यागी. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की वृश्चिक राशीचे जीवन फक्त या जन्मापुरतं मर्यादित नाही. त्यांच्या आत लपलेली गहराई, त्यांचं अटूट समर्पण, त्यांचा रहस्यमय स्वभाव आणि त्यांच्या जीवनातील चढउतार हे सगळं त्यांच्या मागील जन्मातील अपूर्ण कर्म आणि अपूर्ण कथांशी जोडलेलं आहे. जर तुम्ही वृश्चिक राशीचे असाल तर हे जाणून घ्या की तुम्ही जन्मजन्मांतरातील रहस्यमय गहराई घेऊन या जीवनात आलेले आहात. फक्त गरज आहे संतुलनाची, धैर्याची आणि त्या आत्मिक शक्तीला ओळखण्याची जी तुमच्या आत आधीपासून अस्तित्वात आहे. वृश्चिक राशीवर मागील जन्माचा प्रभाव खोलवर असतो. त्यांच्या आत्म्यात अपूर्ण इच्छा, अपूर्ण नातेसंबंध आणि बऱ्याचदा अपूर्ण कर्म या जन्मातही त्रास आणतात. पण ज्योतिषशास्त्र सांगतं की कुठलाही भार इतका जड नसतो की त्याला हलकं करता येणार नाही. जर योग्य उपाय आणि श्रद्धेने कर्म केलं गेलं तर मागील जन्माचे वाईट परिणाम हळूहळू कमी होतात आणि जीवनात शांती, समृद्धी आणि संतुलन येऊ लागतं. चला विस्ताराने जाणून घेऊया की वृश्चिक राशीचे लोकांनी कोणते कोणते उपाय करावेत ज्यामुळे त्यांचा हा भार हलका होऊ शकेल. पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे शिवसाधना. कारण वृश्चिक राशीची आत्मा रहस्यमय आणि गहन असते. त्यामुळे त्यांच्यासाठी भगवान शंकराचं पूजन अत्यंत प्रभावी आहे.
त्यांना सोमवारी शिवलिंगावर जल, बेलपत्र आणि कच्चं दूध अर्पण करायला हवं. शक्य असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा दररोज जप करावा. यामुळे त्यांच्या आत लपलेली नकारात्मकता, सूडबुद्धी आणि भय शांत होतं आणि आत्म्याला समाधान मिळतं. दुसरा उपाय म्हणजे पितृशांती. मागील जन्मातील अपूर्ण कर्म आणि ऋण बऱ्याचदा पितृदोषाच्या स्वरूपात प्रकट होतात. वृश्चिक राशीवाल्यांनी श्राद्ध पक्षात पितरांचे तर्पण करावे आणि वर्षभरात एखाद्या एका दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जल अर्पण करून दिवा पेटवावा. जर आईवडील जिवंत असतील तर त्यांची सेवा आणि आशीर्वाद घेणं हाच सर्वोत्तम उपाय आहे. तिसरा उपाय म्हणजे दानपुण्य. मागील जन्मात वृश्चिक राशीवाल्यांनी धन साठवले पण इतरांशी वाटले नाही, त्यामुळे या जन्मात धन टिकत नाही. म्हणून त्यांना मंगळवारी मसूर डाळ आणि गुळाचे दान, शनिवारी काळे तीळ आणि तेलाचे दान नक्की करावे. यामुळे मागील जन्माचे दोष शांत होतात आणि जीवनात आर्थिक स्थिरता येते. चौथा उपाय म्हणजे सर्पपूजा. वृश्चिक राशीचं नातं नाग आणि रहस्यांशी जोडलेलं आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करावी आणि त्यांना दूध अर्पण करावे. त्याशिवाय शक्य असेल तर ओम नागदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. हे मागील जन्मातील लपलेले पाप आणि शत्रू संबंधी दोष कमी करते. पाचवा उपाय म्हणजे आत्मिक शुद्धी. वृश्चिक राशीचे जातक आपल्या मनात राग, हेवा आणि जुने घाव घेऊन फिरतात. हे सगळं मागील जन्माच्या सावल्या आहेत. त्यांना हलकं करण्यासाठी रोज सकाळी स्नानानंतर सूर्याला जल अर्पण करावे आणि सात वेळा खोल श्वास घेऊन मनातल्या मनात आपले जुने दुःख सोडण्याचा संकल्प करावा. हा सराव हळूहळू आत्म्याला मुक्त करतो. सहावा उपाय म्हणजे मंत्रजप आणि साधना. वृश्चिक राशीवाल्यांसाठी महामृत्युंजय मंत्र अत्यंत शुभ मानला जातो. त्र्यंबक यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धन उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात्. या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप केल्याने मागील जन्मातील बंधनं सैल होतात आणि आत्मा शांतीकडे वाटचाल करतो. सातवा उपाय म्हणजे सेवा आणि करुणा. वृश्चिक राशीचे लोक जर एखाद्या गरीब, गरजू किंवा असहाय व्यक्तीला मदत करतात तर ते त्यांच्या मागील जन्मातील दोषांना खूप कमी करते. विशेषतः मंगळवारी मुलांना मिठाई आणि शनिवारी गरजू व्यक्तीला भोजन देणे त्यांच्यासाठी अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. आठवा उपाय म्हणजे गुप्तदान. वृश्चिक राशीचा स्वभावच रहस्यमय आहे आणि त्यांच्यासाठी गुप्तपणे दान करणे अजून अधिक प्रभावकारी असते. कुणालाही न सांगता काही ना काही दान करत राहावं. अगदी छोटं असलं तरी चालेल. हे त्यांच्या आत्म्याला हलकं करतं.
शेवटचा आणि सर्वात मोठा उपाय म्हणजे क्षमा. वृश्चिक राशीच्या लोकांच्या मनात मागील जन्माचा सूड आणि जुने घाव खोलवर बसलेले असतात. जर त्यांनी क्षमा करणं शिकले, आपल्या शत्रूंना, आपल्या आप्तांना आणि स्वतःलाही, तर त्यांचा अर्धा भार आपोआप हलका होईल. वृश्चिक राशीवाल्यांनो, लक्षात ठेवा, उपाय तेव्हाच परिणाम करतात जेव्हा त्यात श्रद्धा आणि धैर्य असते. तुमच्यासाठी हा जन्म फक्त जगण्यासाठी नाही, तर आपल्या मागील जन्मातील अपूर्ण अध्याय पूर्ण करण्यासाठी आहे. आणि जेव्हा तुम्ही हा धडा शिकता तेव्हा तुमचे जीवन फक्त सोपे होत नाही, तर आत्माही मुक्त होते. मित्रांनो, ह्या कथा, ह्या परंपरा आणि ह्या श्रद्धा फक्त ऐकण्यासाठी नाही, तर जीवनात उतरण्यासाठी आहे. कारण जिथे श्रद्धा आहे तिथे शक्ती आहे, जिथे भक्ती आहे तिथे समाधान आहे, आणि जिथे माता आहे तिथे नेहमीच कल्याण आहे. चला तर मग या दिव्य संदेशासह आपण सर्वजण जीवन अधिक सुंदर, पवित्र आणि मंगलमय करूया. जय माता लक्ष्मी.